नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. धानाच्या ट्रकचे अपघात, वाहन चालक गंभीर जखमी, आर टी ओ मागे लागल्याने वाहन चालक सुसाट. गोंदिया दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस. गोंदिया कोहमारा मार्गावरील गाम ग्राम भडंगा मुंडीपार नजीक असलेल्या पेट्रोल पंपजवळ आज दुपारी चार वाजता दरम्यान धानाचे बोरे वाहून नेणाऱ्या वाहनाचे अपघात झाले. अपघात झालेल्या वाहनाचे क्रमांक एम एच चाळीस ए के शून्य शून्य अठ्ठ्याण्णव असे असून वाहन चालक गंभीर जखमी झाले आहे. काही प्रत्यक्षदर्शी लोकांनी हा अपघात अमोरासमोर पाहिला आहे. त्यांनी सांगितले की वाहन भरधाव वेगात होते. वाहनाने झोका घेतला आणि दुसऱ्या झोक्याला ट्रक जमीनदोस्त झाले. यावेळी मुख्य मार्गावर एखादे वाहन असते तर घटनास्थळी भयावह दृश्य दिसून आले असते, मात्र यावेळी मार्ग मोकळा होता. तर काही लोकांचे सांगणे आहे की कोमाराकडून येणारे ट्रक भरधाव वेगाने गोंदियाकडे जात होते, तर त्या पाठोपाठ गोंदिया आर टी ओचे सुद्धा वाहन होते. अशात आर टी ओ पाठीमागे लागले होते की काय, त्यामुळे वाहन चालकाने वाहन जोरात पळवून आर टी ओला चकमा देण्याच्या नादात हा अपघात करून घेतला असावा असा अंदाज वर्तविला जात आहे. अपघात होताच एका मिनिटाच्या आत गोंदिया आर टी ओचे वाहन घटनास्थळी दाखल झाले. विशेष म्हणजे गोंदिया आर टी ओच्या वाहनात अपघातात जखमी झालेल्या इस्माला रुग्णालयात उपचाराकरिता नेण्यात आले, तर काही घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी देखील यावेळी मदत केली. अपघात इतका भीषण होता की मार्गाच्या कडेला असलेल्या झाड तुटून बाजूला पडला. या अपघातात वाहनामध्ये भरलेले धानाचे बोरे सर्वत्र अस्तव्यस्त झाले, तर वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेची पार्श्वभूमी अपघातात जखमी इसम सांगू शकेल, त्यामुळे तर्कवितर्क लावण्यात अर्थ नाही. वृत्त लिहेपर्यंत जखमी वाहन चालकाचे नाव कळू शकले नाही. पाहत रहा Maharashtra Kesari News.